नमस्कार. आज संपत चाललेल्या मराठी शाळा आणि इंग्रजी शाळांचं वाढणारं प्रमाण हे खरं तर एकूणच मराठी भाषेसाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा चिंताजनक अशी बाब आहे. मी अनेक वर्ष एका खाजगी संस्थेमध्ये काम केलं. ती शाळा इंग्रजी माध्यमाची होती. या दरम्यान इंग्रजी माध्यमात शिकत असलेल्या लहान मुलांच्या मानसिक स्थितीचं एक आकलन मांडण्याचा प्रयत्न मी माझ्या कथार्सिस या कविता संग्रहामध्ये दहशतीच्या कविता या दीर्घ कवितेतून केलेला आहे. ही खरं तर एक दीर्घ कविता आहे आणि त्यातील छोटे छोटे तुकडेसुद्धा एक स्वतंत्र कविताच आहे. या कवितेचं अभिवाचन मी करणार आहे. दहशतीच्या कविता एक. त्यांना डांबून ठेवलं जातंय तासन तास एका शिस्तीत. त्यांच्या कोवळ्या बोटात कोंबली जाते पेन्सिल, ज्या बोटांना अजून पकडही आली नाही नीट. बाहेर पाऊस पडतोय रिमझिम, हलकसं ऊनही. साचलेल्या पाण्यात डोकावत डोलत आहेत झाडं वाऱ्यावर. तुषारांची नक्षी उमटत जाते पाण्यावर आणि आकाशात इंद्रधनू. हे सगळं दाखवायचंय मला त्यांना. मी नाही दाखवू शकत. मी ओरडते त्यांच्यावर घसा दुखेपर्यंत. पावसाने धुंद झालेल्या गारव्यात गरम कपडे गुंडाळून भिरभिरतायत कोवळ्या फुलपाखरी नजरा. आपल्याच तालात खांदे उडवत नाचत आहेत ते, खेळत आहेत जवळच्या रुमालाशी, कंपासपेटीतल्या सामानाशी, दप्तराच्या बेल्टशी, स्वेटरशी खेळत आहेत ते आपल्याच बोटांनी औत्सुक्याने आत्ममग्न होऊन. ते फिरत आहेत आपापली जागा सोडून, एकमेकांच्या गालावरून केसांवरून हात फिरवत खिदळत भांडत आहेत लटक्या रागानिशी. काहींना भूक लागली आहे, वाट पाहत आहेत ते मधल्या सुट्टीची. हळूच वास घेत आहेत डबा उघडून मिटक्या मारत. हसत आहेत ते निष्पाप डोळ्यांनी आवासून आश्चर्यचकित होऊन, लाजत भांबावत आहेत ते. मी रागवत राहते त्यांना. मी रागवत राहते त्यांना सतत, उगाचच. शिस्तीचं बडगा उगारून पंजात ओढून घेत राहते त्यांची स्वच्छंद निरागसता हळूहळू.